सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाव्या सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू, तर थकबाकी देण्याचे निर्देश. परिपत्रक दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सहाव्या सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभाग अंतर्गत उपयोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणावीसशे नव्याण्णव व सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोन रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल दीड हजार रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. राज्याच्या आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणावीसशे नव्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार उपयोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. तर सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोन रोजीच्या प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे तर कमाल पंधराशे रुपये दरमहा मर्यादित अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. सदर वरील दोन्ही संदर्भीय शासन निर्णयातील तरतुदीचा विचार करता आदिवासी उपाययोजना क्षेत्रामध्ये नक्षलग्रस्त त्याचबरोबर अतिसंवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेल्या भागांमध्ये मुख्यालयी कार्यरत असणाऱ्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर आधारित पंधरा टक्के किमान दोनशे तर कमाल दीड हजार दरमहा या मर्यादेमध्ये सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्याची आवश्यकता असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करण्याचे तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. तर तर असे हे परिपत्रक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.